पाठ पहिला, प्राण्यांचा जीवनक्रम कसा असतो. जीवन म्हणजे काय, आपण कसं जगतोय, जगण्यासाठी कोणकोणते क्रम असतात ते आपल्याला पाहायचंय. चित्र दिलेलं आहे, चित्रामध्ये कुत्र्याचं पिल्लू दिलेलं आहे, त्याची आई सुद्धा दिलेली आहे. त्यांच्यामध्ये साम्य आहे की नाही आहे. कुत्र्याचे पिल्लू कुत्र्यासारखेच दिसणार आहे. तर फुलपाखरू आणि अंड्यातून बाहेर पडलेले फुलपाखरांची अळी हे पहा, यांच्यात साम्य आहे का? नाही. फुलपाखरू यांच्यामध्ये जे काही टप्प्याटप्प्याने बदल होत जातात, तर अगोदर आळी असते, आळीच्या नंतर तिला पंख येतात, आळी सुरवंट आणि मग कोस या याच्यामध्ये स्वतःला कोंडून घेतात आणि बाहेर पडून कसे सुंदर फुलपाखरू तयार होते ते आपल्याला पुढील भागात पाहता येईल. म्हणजे आपल्याला कोंबडी काय करता येईल, कोंबडी आपल्याला अंडे घालताना लक्षात येते. कोंबड्याच्या पिल्लाचा जन्म अंड्यातून होतोय आणि अंड्यातून पाय बाहेर पिल्लू येत असताना चित्रामध्ये दिसतंय. तर मांजरीचे पिल्लू अंड्यातून बाहेर पडते का? नाही. मांजर पिलांना स्वतः जन्म घालते, त्याच्या अंड्यातून जन्म होत नाही. प्राण्यांची वाढ कशी होत असते? शेळीचे करडू आणि पूर्ण वाढलेली जी काही शेळी असेल यांच्या रूपामध्ये फारसा फरक नसतो. मांजरीचे पिल्ले आणि मोठे मांजराचे पिल्ले याच्यातही फरक नसतो. म्हणजे पिल्लू आईच्या पोटात वाढते, आईच्या पोटात जन्म घेते, हे प्राणी अंडे घालता घालत नाही. आणि जे प्राणी आईच्या पोटामध्ये वाढतात ते अंडे वगैरे देतात का? अंडे देत नाही, ते डायरेक्ट जन्म घेत असतात. पण कावळा, कोळी, सरडा यासारखे काही प्राणी अंडी देताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या पिलांचा जन्म अंड्यातून होत असताना लक्षात येते. कोंबडीच्या पिलांना अंड्यातून जन्म कसा होतो? मुंग्या व फुलपाखरे, मासे, बेंडूक, साप हे सर्व प्राणी अंडी घालतात, म्हणजे यांच्या पिलांचा जन्म अंड्यातून होतो. या प्राण्यांना अंडी सहसा आपल्या पाहण्यात येत नाही. अगदी चिटुकल्या प्राण्यांची अंडी खूप लहान असतात तर ती आपल्याला सहजासहजी दिसत नाही. पण कोंबडी अंडी घालते, कोंबडीचं अंड मोठं असल्यामुळं आपल्याला ते नक्कीच लक्षात येतं आणि सहज दिसून सुद्धा येत आहे. म्हणजेच अंडी उबवणे म्हणजे काय, अंड्याला ऊब देण्यासाठी कोंबडीने अंड्यावर बसून राहायला राहायला पाहिजे, त्यालाच उबवणे किंवा कोंबडी अंडे उबवताना पाहायला मिळते. <clears throat> कोंबडी अंडी घालते, अंड्यामध्ये पिलांची वाढ होण्यासाठी उभेची गरज असते, त्यासाठी अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यावर बसून राहते व अंडी उबवण्याचं कार्य करत असते. अंड्यामध्ये पिलांची मग काय होते, हळूहळू वाढ होताना पाहायला मिळते. ज्यावेळेस कोंबडी अंडे उबवते आणि काही काळाच्या नंतर त्याची ज्यावेळेस पूर्ण वाढ होते तर पिंडू हे जे काय पिल्लू असतं ना अंड्यामधलं, तर ते पिल्लू काय करतं, अंड्याला टरपल फाडून त्याचं जे काय कवच फाडून बाहेर येताना लक्षात येते.
पिल्ले थोडी मोठी होईपर्यंत कोंबडी त्यांची काळजी घेत असते. मग जेव्हा एखाद्या समजा कोंबडी अंडे उभत आहे तेव्हा ती अंड्याची काळजीपोटी आक्रमक बनते. आक्रमक बनते म्हणजे त्याच्या जर का जवळ कोणी गेले तर तिला चोचीनं ती मारण्याचा सुद्धा प्रयत्न करते, त्याला ती जवळ येऊ देत नाही. यालाच आक्रमक बनणे असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे कोंबडी आणि कोंबडीचे पिल्ले यांच्यात कोणत्या बाबतीत सारखेपणा आहे? ज्यावेळेस पिल्लू जन्माला येतं, अंड्यातून बाहेर आलं तर ते कोंबडीसारखं दिसतं, पण त्या अंड्यात असताना कोंबडीसारखं दिसतंय का ते? नाही, त्याच्यावर प्रक्रिया होते आणि बाहेर पडल्याच्या नंतर ते पिल्लू कोंबडीसारखे दिसायला लागतं. मग शेळीचं काय असतं? करडू असतं. शेळी यांच्यामध्ये सारखेपणा आहे, तर कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी यांच्यातही सारखेपणा आहे. फुलपाखरांची आळी असते, फुलपाखरू यांच्यामध्ये मात्र खूपच फरक असतो. फुलपाखराला टप्प्याटप्प्याने स्थितीमध्ये बदल कसा होतोय, पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेले प्राणी यांच्यात रूपांतर लक्षात घेण्याजोगे तफावत याला आपण रूपांतरण असे म्हणतो. मग फुलपाखरामध्ये रूपांतरण कसं होतं? फुलपाखराचं आपल्याला चित्र दिसतंय, फुलपाखरू सगळ्यांना आवडतंय, दिसायला सुंदर असतं, वेगवेगळे रंग त्याच्या अंगावर पाहायला मिळतात. सुंदर आकाराची आणि निरनिराळ्या रंगाची फुलपाखरे आपल्याला परिसरात एक हिस्सा आहेत. फुलपाखरांचे जीवन वनस्पतीच्या सानिध्यामध्ये असतात. फुलपाखरांची वाढ होत असताना अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था आहेत. फुलपाखरू ज्यावेळेस निर्माण होतं तर त्याला चार अवस्थेमधून जावं लागतं. अंडी सुरुवातीला फुलपाखरू अंडी देतात, मग त्याच्यातून आळे निर्माण होते, मग ते कोशमध्ये जाऊन बसतात आणि त्याच्यानंतर कोशमधून बाहेर आल्याच्या नंतर सुंदर असं फुलपाखरू पाहायला मिळतं. म्हणजे फुलपाखराच्या जीवनातल्या चार अवस्था आपल्याला पाहायला मिळतात. प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणत असतो. तर बिबळ्या, कडवा या नावांचे फुलपाखरू आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. त्यांच्या उदाहरणावरून खालील फु फुलपाखरांची कशी वाढ होते. आपल्याकडे जे काही बिबळ्या आणि कडवा या नावाची फुलपाखरं जास्त प्रमाणात पाहायला मिळतं. तर बिबळ्या आणि कडव्यांची मादी रुईच्या पानावर अंडी घालते. अंड्यामधील सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखरांच्या अळीला सुरवंट असे म्हटले जातात. अवस्थेमध्ये कसा बदल होतो? त्यांनी जर का रुईच्या झाडावर जर का अंडे दिलेले तर आठ ते दहा दिवसांनी त्याच्यातून आळी बाहेर पडते. त्याच आळीला आपण सुरवंट असं म्हणतो. फुलपाखराचा सुरवंट आळीतून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. ज्या पानावरील अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याचा खाण्याचा वेग फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ झपाट्याने होत असते. जर का त्यांना पान खाल्लं नाही, सजीव हा खातच राहतो. सजीवाला खाणे, श्वास घेणे अशा ज्या काही क्रिया आसन ह्या चालू असतात. तसाच हा जो काही सुरवंट आळी बाहेर पडली तर ज्या रुईच्या पानावर बाहेर पडले त्यालाच तो खायला सुरुवात करतो. शरीराची वाढ होण्यासाठी अन्न घेणे सुद्धा हे गरजेचे असते. पहिल्या दोन ते अडीच दिवसांनी बिबळ्या क कडव्यांचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही, पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते आणि ती ढगळ असते. आता जुन्या कातीचा सुरवंट बाहेर पडतो, त्याला सुरवंटाचे कात टाकणे असे म्हणतात. पुन्हा तो वेगाने पान कुरतडायला लागतो, पुन्हा त्याची झपाट्याने वाढ होते आणि ते अडीच दिवसांनी तो परत कात टाकताना आपल्याला पाहायला मिळतो. अशा रीतीने तो चार वेळा कात टाकतो. बिबळ्या कडव्यांचा प्रकारांचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेमध्ये दहा ते बारा दिवस त्याची काळ पाहायला मिळतो. शेवटी कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमांच्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीत तो स्वतःला लटकवून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोश अवस्था असे म्हणतात. चित्रामध्ये आपण झाडाला पाहिलेलं आहे की असे लटकलेले जे काही कोश असतात याच्यातून काय बाहेर पडलेलं असतं, सुरवंट नावाची जी काय आळी आहे त्याच्यात जाऊन बसलेली असते, फुलं पाखरू त्याच्यातून बाहेर येतं आणि बाहेर आल्याच्या नंतर तो कोश तसाच लटकलेला असतो. कोशाच्या आतमध्ये जे काय बिवळ्या कडवा सुमारे अकरा बारा दिवस असतो. या अवस्थेमध्ये तो काहीही खात नाही आणि त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून आणतो. कोशात बिबळ्या व कडव्यांची पूर्ण वाढ झाल्याच्या नंतर तो प्रौढ अवस्थेत येतो, फुलपाखरू होतो आणि कोशाच्या आवरातून त्याला छिद्र पाडून बाहेर येतो. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय असतात. फुलपाखराला किती पाय असतात? सहा लांब असे पाय असतात, पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होत असते. आकृतीमध्ये दाखवलेलं आहे की तो कोशामध्ये कसा जातोय, कोशातील फुलपाखरू कसं आहे, ते बाहेर कसं येतंय, नंतर कोश लटकलेला असतो. आपण आश्चर्यचकित होऊन पाहतो की याच्यात काय असायला पाहिजे, पण त्यात फुलपाखरू असते का? फुलपाखरू त्याच्यातून निघून गेलेले असते. प्रत्येक प्रकारच्या फुलपाखराची मादी कोणत्या प्रकारच्या वनस्पतीच्या पानावर अंडी घालते हे ठरलेले असते. निरनिराळ्या प्रकारचे फुलपाखरे हे काही अंड्यामधून सुरवंट बाहेर येण्याचा काळ कमी जास्त होऊ शकतो. सुरवंटामध्ये खूप विविधता असते. निरनिराळ्या प्रकारचे सुरवंट, निरनिराळ्या रंगाचे फुलपाखरे आज पाहायला मिळतात. त्यांचे शरीर लांबुळके असते, तर अनेक सुरवंटाच्या अंगावर केसासारखे तंतू असताना पाहायला मिळतात. तर जे काही फुलपाखरं असेल तर आपण निळ्या रंगाचे, पिवळ्या रंगाचे, तर काळ्या रंगाचे असे फुलपाखरू त्यांच्या अंगावर वेगवेगळे टिपके आणि वेगवेगळे नक्षे असते. फुलपाखराच्या अंगावर जेवढे रंग असतात तर ते रंग पाहण्यासारखे आणि मनाला आकर्षित करणारे फुलपाखराचे रंग असतात.
स्वच्छ निवडलेले धान्य आपण डब्यात भरून ठेवतो, तरीही काही दिवसांनी डब्याचे झाकण काढले की त्याच्यामध्ये किडे होताना लक्षात येते. धान्याच्या गोदामात, वाण्याच्या दुकानामध्ये किंवा आपल्या घरी अशा कोणत्याही ठिकाणी धान्यात कीटक असू शकतात. कीटकांच्या मादीने व धान्यात अंडी कशी घातली ती आपल्याला दिसू शकत नाहीत, कारण ती आकाराने खूप लहान असतात. धान्य साठवलेल्या डब्यातील हवा व ऊब यांच्यातील अंड्याच्या वाढीला ते पुरेसे असतात, म्हणूनच डब्यात त्यांची वाढ होते. त्यांच्यातही अंडी, सुरवंट आणि कोश अशा प्रौढ अवस्था असतात. आपण डबा उघडतो तेव्हा धान्यातील कीटक व वाढीच्या अवस्था असतात. अशा अवस्था आपल्याला पाहायला मिळत असतात. म्हणजेच आपल्याला काय काय शिकायला मिळालेलं आहे या पाठामधून, आपण काय काय शिकलेलो आहे, तर कोंबडीच्या अंड्यामध्ये पिलांची वाढ होण्यासाठी कोंबडी अंडी उबवते आणि पूर्ण वाढ झालेले पिल्लू कवच फाडून बाहेर येताना पाहायला मिळते. फुलपाखराच्या वाढीमध्ये अंडी असतात, मग त्याच्यापासून आळी तयार होते, आळीपासून कोश तयार होतो आणि मग प्रौढ फुलपाखरू अवस्थेतून बाहेर पडताना लक्षात येते. तर बिबळ्या आणि कडवा या नावाचे फुलपाखरू रुईच्याच पानावर अंडे घालतात आणि अंड्यामधून आळी बाहेर पडते, याला सुरवंट असे म्हणतात. वाढ पूर्ण झाल्यानंतर सुरवंट कोशामध्येच असतो आणि तो नंतर बाहेर येऊन जातोय. कोशातून पूर्ण वाढ झालेले फुलपाखरू बाहेर पडताना आपण पाहतोय, कोश तसाच लटकलेला राहतोय. त्यावेळी त्याला सहा लांब पाय आले असते, त्याच्यामध्ये आकर्षक असा बदल झालेला असतो आणि तो दिसायला सुद्धा कसा दिसतोय फुलपाखरू, एकदम सुंदर दिसतोय. फुलपाखरे आपल्या परिसराचा एक भाग आहे. लोक फुलपाखरांना पकडतात, फुलपाखरांना पकडू नये, त्यांना धागे दोरे बांधू नयेत, फुलपाखराचे नुकसान करू नयेत, कारण फुलपाखरे निसर्गाची काय सौंदर्याची ती किंमत आहे. फुलपाखराला जर का पाहिलं तर आपल्याला खूप सुंदर वाटतंय, पण फुलपाखराला आपण पकडू नये, त्याचे पंख नाजूक असतात किंवा त्याला धागा दोरा बांधणे, त्याला अडकून ठेवणे हे सुद्धा योग्य नाही, याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे.